तर ही आहे आमची फळबाग. खास घरी खाण्यासाठी म्हणून फळबाग केली होती, की घरच्या घरी फळं खायला असावीत म्हणून केलेली फळबाग आहे. 2 वर्षापूर्वी माळरानावर केलेली अशी ही फळबाग आहे. याच्यामध्ये एक 15 ते 16 प्रकारची फळझाडं लावली होती आपण, पण मेजॉरिटी ह्याच्यामध्ये पेरू जास्त लावला. आणि आता असंच मनात आलं की आता ही आलेली जी फळं आहेत ही फळं धरायची आणि 0% याच्यावर आपण काही ट्रीटमेंट केलेली नाही का हो? म्हणजे काहीच आम्ही याच्यावर केमिकल नाही, काही एक अर्धा टक्का सुद्धा याच्यावर केमिकल यूज केलेलं नाही आम्ही, कारण आम्हाला हे स्वतःसाठी खायचं होतं म्हणून केलं होतं. आता पेरूची कंडिशन बघता थोडंफार केमिकल किंवा ऑर्गॅनिक खतं वगैरे वापरावी लागणार आहेत ह्याला, कारण पेरू तर भरपूर आलेले आहेत. सध्या मार्केटला दर पण पेरूला चांगला आहे म्हणून बागेकडे लक्ष देतोय आता. तर ह्या फळबागेची स्टोरी मी एखाद दिवशी नक्की पोस्ट करेन. आत्ता मी फक्त पेरूसाठी ही पोस्ट करत आहे. सकाळपासून आज फोम लावायचं काम चालू आहे.